नमस्कार मैत्रिणींनो, SakhiCollectionMarathi या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची cutting, पेपर कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. चला तर मग मापे घेऊयात. हे बघा, हे मापाचा ब्लाऊज आहे. आता मी हा ब्लाऊज ठेवून याची मापे घेते. बघा, पहिले छातीचं माप घेतलेलं आहे मी 9 इंचावर थोडासा ताणवायचा कपडा, 9 इंच. कंबर पण 9 इंच म्हणजे 36 इंचाची कंबर आणि 36 इंचाची छाती. कटोरी आहे 6 इंचाची. त्यानंतर उंची घेऊयात आपण. उंची दिलेली आहे बघा इथे 14.5 इंच. आता हे ब्लाऊज मी साईडला ठेवते आणि हा जो पेपर आहे हा डबल फोल्ड केलेला आहे. आता यावरती मापे टाकूयात आपण. सर्वप्रथम आपण काय करूयात, उंची घेऊयात. 14.5 इंच उंची होती म्हणजे 1 इंच शिलाई मार्जिनसाठी 15.5वर मार्किंग करून घेतली. कोणत्याही ब्लाऊजला 1 इंच शिलाई मार्जिनसाठी उंची सोडावी लागते. त्यानंतर आता आपण शोल्डर घेऊयात आता 5.5 इंचाचं. त्यानंतर आर्महोल घ्यायची आहे. आता इथं उंची जास्त असल्यामुळे मी आर्महोल थोडं जास्त घेते 6 इंचावर. आणि कमरेचं माप घेतलेलं आहे 36 इंच म्हणजे चौथा भाग 9 इंच, 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आर्महोल 1 इंच आणि 1.25 इंचावर घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर कंबर घेतलेली आहे आपल्याला 36 इंचाचीच कंबर घ्यायची, त्यामुळे 9 इंचावर मार्किंग केली मी चौथा भाग. आणि आता ह्या लाईन अशा उभ्या ड्रॉ करून घेते. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे इथे क्रॉसपट्टी काढायची आहे आपल्याला 3 आणि 3.5 इंचावर. पहिले 3.5 आणि नंतर 3 इंचावर मी अशी क्रॉसपट्टी काढून तिला आता आपण असा आकार देऊन घेऊयात. असा आकार दिल्यानंतर इथं कटोरीचं माप टाकायचं आपल्याला 6 इंचाची कटोरी. त्यानंतर वरचा गळा आपण 5.5 इंचावर मार्किंग करून 2 इंच रुंदी घेऊयात आणि हा एक बॉक्स बनवून घेऊयात. आता इथे एक पॉईंट काढायचा आहे आपल्याला कटोरीसाठी, वरती अर्धा इंच आणि जिथून 1 इंचाची आर्महोलची गोलाई घेतली तिथून आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करून असा कटोरीला गोलाईचा आकार द्यायचा आहे. आता हे पूर्ण आता आपला काय झाला आहे, मागचा आणि पुढचा भाग आपण cutting करून घेऊयात. आखून झालेला आहे. बघा, सिंपल आणि सोपी आहे कटोरीची cutting, अगदी सहज सोपी, तुम्हाला लगेच शिकून जासाल अशी ही आपली मापे टाकून झालेली आहेत. तर जिथं 1.25 इंचावर मार्किंग केलेली होती तो भाग पहिले कट करून घ्यायचा आणि इथे हे दोन्ही भाग वेगवेगळे करून पाठीमागचा भाग आपण नंतर कट करून घेऊयात.
आता हे पहिले आपण कटोरीचा भाग कट करून आपण वाढीव कटोरी काढून घेऊयात. तर इथं क्रॉसपट्टी पण निघालेली आहे आपली. आणि आता इथेही वाढीव कटोरीचा आपल्याला भाग कट करून वाढीव कटोरी काढून घ्यायची आहे. आता इथं जो आपण 1 इंचावर मार्किंग केलेली होती तो भाग कट करून घेतलेला आहे मी. इथं गोलाई द्यायची थोडीशी आणि हाही भाग मी कट करून घेते. आता हे पूर्ण पार्ट आपले कट करून झालेले आहेत. आता यावरती आपण वाढीव कटोरी काढून घेऊयात. आता दुसरा पेपर घेतलेला आहे मी इथे. आता यावरती आता जशी मी पहिली कटोरी कट केलेली होती ती आपण पहिले आखून घेऊयात. आता हे आखलेला भाग यावरती मापे टाकूयात. आता बघा इथं 1.5 इंच मी वाढवलेला आहे, परत इथं 1.5 इंच वाढवलेला आहे. त्यानंतर वरती अर्ध्या इंचानं वाढवून घेतलेला आहे आणि गोलाईच्या साईडला थोडासा नकळत अर्ध्या इंचापेक्षा कमी भाग आपल्याला वाढवायचा असतो. आता इथं काय केलंय मी, टेप ठेवून त्या टेपचा मध्य काढला आणि तिथं एक टक्स देऊन खालच्या साईडला 1.5 इंच वाढवून घेतला. आता ह्या पूर्ण लाईन मी आखून घेते. जेवढे पॉईंट काढले तेवढे लक्षात आले ना तुमच्या, तेच पॉईंट आपल्याला जोडून कट करून घ्यायचे असतात. इथं बघा मी गोलाईचा थोडासा आकार देऊन पॉईंट काढून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या साईडला अर्ध्या इंचानं वाढवलेला होता तोही पॉईंट जोडून घ्यायचा. इथं थोडासा कमी कटोरीला थोडासा कमी करायचा भाग गोलाई द्यायसाठी आणि अशा प्रकारे वाढून घ्यायचा. त्यानंतर आता इथं आपण गोलाई देऊन घेऊयात. बघा अशा प्रकारे ही झाली आपली वाढीव कटोरी. आता ही कट करून घेते मी. चला तर मग चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करून तुम्ही सांगू शकता. हे बघा ही झाली वाढीव कटोरी. ही 6 इंचाची कटोरी झालेली आहे आपली. इथे 1.5 इंचानं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं असतं. हे बघा अशा प्रकारे चेक करू शकता तुम्ही. हे इथे 1.5 इंचाचा भाग आपण फोल्ड करून घेतो अशा प्रकारे. आणि ही खालची क्रॉसपट्टी कसा वाटला यावरती कमेंट करून सांगा. धन्यवाद.